नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता हंगाम खरीप दोन हजार पंचवीस तर एक रुपयात पीक विमा हा बंद झालेला आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे हा. नव्या योजनेत हप्ते मोजावे लागणार. आता तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी वाचून दाखवतो. सबक लोकप्रियतेसाठी शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देण्याच्या योजनेत योजनेत पुरते पोळून निघाल्यानंतर जागे झालेल्या राज्य सरकारने अखेर योजना गुंडाळण्याचा निर्णय मंगळवारी घेतला. याला पर्याय म्हणून पूर्वीची पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा योजना राबविण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. तर मित्रांनो, जे पूर्वी होतं एक रुपयाच्या अगोदर, तर तशा प्रकारे आता इथून पुढे सुरू होणार आहे. तर हा एक रुपयाचा पीक विमा आता रद्द होणार आहे. तर त्यामुळे आता खरीप पिकासाठी विम्याच्या रकमेच्या दोन टक्के, रब्बी पिकासाठी दीड टक्का व नगदी पिकासाठी पाच टक्के रक्कम शेतकऱ्यांना मोजावी लागणार आहे. राज्यात सध्या प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू आहे. राज्य सरकारने दोन वर्षापूर्वी योजनेत बदल करीत एक रुपयात पीक विम्याची घोषणा केली. त्याचा गैरफायदा घेत अनेकांनी बनावट दस्तावेजांच्या माध्यमातून सरकार आणि विमा कंपन्यांची फसवणूक करीत. तर मित्रांनो, या ठिकाणी एका रुपयाचा पीक विमा हा होता म्हणून खूप जणांनी बनावट कागदपत्रे करून विमा भरलेला आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यात दोन हजार एकवीस बावीसमध्ये शहाण्णव लाख शेतकरी पीक विमा उतरवत होते. मात्र एक रुपयात पीक विमा योजना सुरू होताच दोन हजार बावीस तेवीसमध्ये हा आकडा एक कोटी चार लाखावर गेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो जवळपास दुप्पट आकडा झालेला आहे, एक कोटी चार लाख. तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तर तब्बल दोन कोटी बेचाळीस लाख पीक विमा उतरले गेले. चोवीस पंचवीसमध्ये अंकुश आणण्याचा प्रयत्न करूनही दोन कोटी अकरा लाख शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेतला. त्यामुळे विमा हप्त्यापोटी सरकारला खरीप हंगामासाठी पूर्वीच्या अठराशे ऐंशी कोटी रुपयांच्या तुलनेत तब्बल अडीचपट अधिक म्हणजे चार हजार सातशे कोटी रुपये मोजावे लागले. रब्बी हंगामात तर बारा कोटीच्या तुलनेत दहापट अधिक बाराशे बावन्न कोटी रुपये सरकारने दिले. तर मित्रांनो, हे बंद कर एक रुपयामध्ये पीक विमा बंद करायचं कारण म्हणजे हे सरकारला वारंवार विमा कंपन्याला हप्ते द्यावं लागत आहेत, ती पहिल्यापेक्षा दहापट रक्कम अधिक द्यावं लागत आहे. म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की एक रुपयात पीक विमा हा आता बंद करायचा आहे.
तर या माध्यमातून सरकारी निधीची लूट होत असल्याने स्पष्ट झाल्यानंतर योजना बंद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. नव्या योजनेसाठी नव्याने युद्ध प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. बरोबरच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राबविण्यात येणारी पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजना आहे त्या स्वरूपात चालू ठेव ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आली. नव्या योजनेमुळे वाचणारा निधी शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढून पाया पायाभूत सुविधा निर्मितीवर खर्च करण्यात येणार असल्याचे सरकारतर्फे सांगण्यात आले आहे. नव्या योजनेसाठी पुढील पाच वर्षात दरवर्षी पाच हजार कोटी रुपयाप्रमाणे एकूण पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता यापुढे एक रुपयात पीक विमा हा बंद झालेली आहे. आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.